या प्रेससाठी आमचे अहिल्यानगर शहराचे जिल्हाध्यक्ष अनिलरावजी मोहिते साहेब, मी आहे, तसंच नितीन भाऊ दिनकर, या ठिकाणी सुभाषराव गायकवाड, महेशराव, मनोजराव, गणेश, या ठिकाणी महेश लांडगे, विद्याताई शिंदे, आम्ही सर्वजण आपण आलात. मी प्रथमतः सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. त्यामध्ये सुहासराव देशपांडे नव महाराष्ट्र आहेत, बंडूदादा पवार दिव्य मराठी.
काही गरज नाही,
अनिलराव नव्यानेच आमचे शहर जिल्हाध्यक्ष झालेत आणि शहरात मिटिंग आहे. मी त्यांना विनंती करतो की आपण या ज्या मोदी सरकारना 11 वर्ष पूर्ण झाले त्याबद्दल आपण आपलं या ठिकाणी जे आपल्याला प्रेसमध्ये मांडायचं असेल ते आपण या ठिकाणी मांडावं अशी मी त्यांना विनंती करतो. नितीन.
सर्वात प्रथम आज शहर जिल्हाध्यक्षपदी जबाबदारी आल्यानंतर आपण सर्व पहिल्यांदाच भेटतो आहोत आणि नेहमीच भारतीय जनता पार्टी असेल, आम्ही जे विविध कार्यक्रम करतो त्याला योग्य प्रसिद्धी देणं असेल, या संदर्भात आपण सगळे अहिल्यानगरमधले जे पत्रकार आहात हे नेहमीच आमच्या पाठीशी उभे राहिले. मी प्रथमतः शहर जिल्हाध्यक्ष म्हणून आणि आमच्या तिन्ही जिल्ह्याच्या वतीने आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. 9 जून 2025 रोजी या देशाचे प्रधानमंत्री विश्वनेते माननीय नरेंद्रजी मोदी यांनी सरकारमध्ये येऊन 11 वर्ष पूर्ण झाली. पहिल्या 2 टर्म यशस्वी आणि त्यानंतरची तिसरी टर्म आणि तिसऱ्या टर्मचं पहिलं वर्ष हे यशस्वीपणे NDA गव्हर्नमेंटनी पूर्ण केलं. आणि हे करत असताना सरकारने जे काम केलं, केंद्र सरकारने, त्याचा लेखाजोखा आपल्यासमोर मांडला पाहिजे, समाजासमोर मांडला पाहिजे. समाजातील जो इलाइट क्लास आहे, प्रतिथयश लोक आहेत, व्यावसायिक, व्यापारी, उद्योजक यांच्यासमोर मांडला पाहिजे, त्यांच्याकडून त्यांच्या काही सूचना घेतल्या पाहिजेत. असा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीने देशात, महाराष्ट्रात जिल्हास्तरावर राबवण्याचं ठरवलं आणि यानुसार आपली अहिल्यानगर जिल्ह्याची एकत्रित पत्रकार परिषद आपण आज आयोजित केली.
भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने हा जो शासकीय जिल्हा आहे तो नगर उत्तर, नगर दक्षिण आणि महानगर असा 3 जिल्ह्यात विभागला जातो. परंतु ही पत्रकार परिषद आपण तिन्ही जिल्ह्यांची एकत्रित संयुक्त अशी करतो आहोत. या पत्रकार परिषदेत आमचे दक्षिण नगर जिल्ह्याचे दुसऱ्या टर्मचे अध्यक्ष माननीय दिलीपजी भानसी, त्याचबरोबर थोड्याच वेळात उत्तर नगर जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय नितीनजी दिनकर, माझे सहकारी अशोकराव गायकवाड साहेब, त्याचबरोबर महेश नामदे, जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, महिला मोर्चाचे सगळे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. विकसित भारताचा अमृतकाळ, सेवा सुशासन गरीब कल्याणाची 11 वर्ष अशी टॅगलाईन घेऊन आम्ही संपूर्ण देशभर लोकांच्या समोर जात आहोत. पंडित दीनदयाळ उपाध्यायांनी जो अंत्योदय मांडला, जो अंत्योदयाचा सिद्धांत मांडला, शेवटच्या माणसापर्यंत सरकारच्या योजना पोहोचल्या पाहिजेत यासाठी केंद्रातलं सरकार, राज्यातलं देवेंद्रजींचं सरकार प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहे. ग्रामीण घरांना हर घर जल योजनेअंतर्गत जोडलंय. 51 कोटीपेक्षा अधिक लोकांना प्रधानमंत्री विमा संरक्षण योजनेच्या अंतर्गत विम्याचा लाभ आम्ही प्रदान केला आहे. 68 लाख अधिक फेऱ्यावाल्यांना प्रधानमंत्री स्वनिधी योजनेअंतर्गत बिनतारणी कर्ज योजनेचा लाभ आम्ही मिळवून दिला आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, हे लाभ ज्या कुटुंबांना मिळतात त्यांच्याशी या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेब बोलत असताना कधीही अशी जाणीव होऊ देत नाही की आम्ही तुम्हाला काहीतरी लाभ दिलाय. नेहमी त्यांच्या बोलण्यात कृतज्ञतेचा भाव असतो. सरकारच्या योजना आपल्यापर्यंत पोहोचवण्याची, आपली सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली. आणि हे विचारत असताना ते आणखीन विचारतात की तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेतलं घर मिळालंय, तुम्ही सौर चूल घेतली आहे का, तुम्हाला गॅस योजनेचा फायदा मिळाला आहे का? असा जनसेवक या अगोदर या देशाच्या इतिहासात झाला नाही. उपस्थित झाले त्यांचंही मी स्वागत करतो. अहिल्यानगर आपण पाहिलंय की कोस्टल रोड असतील, समृद्धी महामार्ग असेल, देशातले विविध प्रकल्प असतील, याची मोठ्या प्रमाणात मागच्या 10 वर्षात कामं झाली आहेत. आजची स्थिती देशात अशी आहे की दोन शहरांना जोडणारे 2-2 3-3 ऑप्शनल रोड तयार होत आहेत.
आणि अशी स्थिती आपल्याला माहिती आहे की युरोप अमेरिकेसारख्या विकसित राष्ट्रातच आहे आणि तशी परिस्थिती, तसं इन्फ्रास्ट्रक्चर माननीय नितीनजी गडकरी साहेब असतील, या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी असतील, या महाराष्ट्राचे दूरदृष्टी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात, देशभरात असं इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहत आहे. आणि औद्योगिकरण होत असताना, रस्त्यांचं जाळं निर्माण होत असताना शेतकऱ्यांसाठी ज्या शेतीवर या देशाचा GDP अवलंबून आहे, जी शेती या देशाचा मुख्य उद्योग आहे, त्याच्यावरही केंद्र सरकार, राज्य सरकार मोठ्या प्रमाणात काम करत आहे.
मध्ये पत्र सगळ्यांना दिलेलं आहे. थोडक्यात आमच्या अध्यक्षांनी माहिती दिली त्या संदर्भामध्ये. पण ह्याचा प्रत्येकाचा लाभ आपल्याला मिळालेला आहे. जर आपण बघितलं तर पंतप्रधानजी घरकुल योजना आहे, त्या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात लाभार्थी आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. लाडक्या बहिणींची सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. स्टार्टअप इंडिया किंवा MIDC संदर्भामध्ये मोठमोठे कारखाने जिल्ह्यामध्ये येत आहेत. आपण जर विचार केला तर शिर्डीला मोठी MIDC झालेली आहे. हरेगावला सुद्धा त्या ठिकाणी जवळपास 1700 कोटी गुंतवणुकीचा मोठा सोलर प्रोजेक्ट त्या ठिकाणी येतो आहे, त्यालाही जमीन मंजूर झालेली आहे. नगरचा विस्तारीकरण झालेलं आहे. नगर शहरामध्ये आपण जर बघितलं तर नगर बायपासचा जो रोड आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये आपण चांगल्या दर्जाचा, चांगल्या क्वालिटीचा केलेला आहे. ती सुद्धा केंद्र सरकारचीच योजना होती. शिर्डी ते मुंबई रस्ताही समृद्धी हायवे चांगला मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या जिल्ह्यातूनच तो गेलेला आहे. त्याचंही केंद्र सरकारची मोठी योजना. नगर पुणे जो उड्डाणपूल झालेला आहे हा, त्यासाठी सुद्धा 313 कोटी आपण केंद्र सरकारकडून नितीन गडकरी साहेबांकडून घेतलेले आहे. नगर शहरामध्ये अमृत पाणी पुरवठा योजना ज्या आहे त्या संदर्भात सुद्धा शहरात स्वच्छ आणि सुंदर पाणी मिळावा यासाठी आपण 141 कोटी केंद्र सरकारकडून उपलब्ध झालेले आहेत. नगर शहरामध्ये भुयारी गटार त्यासाठी सुद्धा 131 कोटी रुपये आलेले आहेत. म्हणजे हे जे काही योजना त्यांनी सांगितलेल्या आहेत ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी 100% जरी म्हटलं तर ते योजना आपण नगर जिल्ह्यामध्ये राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथली उन्नती कशी होईल, व्यवहार कसे वाढतील, व्यापाऱ्यांना कसं ताकद मिळेल ह्या संदर्भात मोठ्या प्रमाणात प्रयत्न केलेले आहेत आपण. हॉस्पिटल
शेवटच्या घटका मोजतील का काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. देशात जो विकास झाला, देशात जो मोठ्या प्रमाणात औद्योगिकरण झालं, त्यामुळं आमच्या इथले जे सगळे छोटे छोटे व्यावसायिक होते, उद्योजक होते, त्यांना मोठ्या प्रमाणात काम मिळाले. आणि आज नगरच्या MIDCची अशी परिस्थिती आपण कुठल्याही आत्ता चालू असलेल्या आपल्या आपल्या शहरातले जे उद्योजक आहेत त्यांच्या जर इंडस्ट्रीला भेट दिली तर त्यांना आत्ता जागेची आवश्यकता आहे. म्हणूनच मी तो मुद्दा मांडला की मोठ्या उद्योजकांकडे काही ज्या जागा अडकल्या त्या आपल्याला त्या उद्योजकांना उपलब्ध करून द्याव्या लागणार आहेत.
त्यांची अध्यक्ष म्हणून काय भावना आहे तुमची, जिल्हाध्यक्ष?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत प्रदेश भाजपाने भाजपाची भूमिका स्पष्ट केली आहे. स्थानिक पदाधिकारी जो निर्णय घेतील तो निर्णय प्रदेशाला मान्य असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे सगळं करत असताना भारतीय जनता पार्टी म्हणून आमचं लक्ष असं आहे की पुढच्या काळात 2/3 जागा ह्या कमीत कमी निवडून आल्या पाहिजे. संपूर्ण जागा निवडून आणणं हे भारतीय जनता पार्टीचं लक्ष आहे. 100% भाजपा हेच भारतीय जनता पार्टीचं उद्दिष्ट आहे.
100% मध्ये 2/3 का?
त्या कमीत कमी सांगितलं, म्हणजे 100% जागा निवडून आणायचाच प्रयत्न आहे.
हो ना, मग 100% पाहिजे भाजपच्या.
2/3.
नाहीतर नगर शहरात काय मध्ये मागणी पण झाली, स्वबळावर लढा वगैरे अशी,
तर या बाबतीत मी सांगितलं की प्रदेशाने स्पष्टता दिली आहे की स्थानिक पदाधिकारी जो निर्णय घेतील, इथले जे नेते आहेत आमचे सगळे, माननीय पालकमंत्री महोदय असतील, आमदार असतील इथले, हे सगळी मंडळी जो निर्णय घेतील तो निर्णय होईल तशा पद्धतीने.
आता तुमच्याकडे भरपूर पदाधिकारी जे आहेत तुमच्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होताना दिसत नाही. आता त्यांनी एक आता तुम्ही आता सांगितलं इथं मेडिकल कॉलेज येणार आहे, तर दुसऱ्या पदाधिकाऱ्यांनी तुमच्या आता अभियांत्रिकी महाविद्यालयाची पण मागणी केली.
सगळ्यात महत्त्वाचं, आजच्या पत्रकार परिषदेला, ही जिल्ह्याची पत्रकार परिषद आहे एकत्रित जिल्ह्याची, शासकीय जिल्ह्याची, त्यामुळे तिन्ही जिल्हाध्यक्षच अपेक्षित होते. आणि दुसरं महत्त्वाचं की आत्ता त्यांनी जी मागणी केली आहे अभियांत्रिकी कॉलेजची, ती रास्त मागणी आहे. कारण डिप्लोमा कॉलेज होऊन माझ्या माहितीनुसार जवळजवळ 28 वर्ष झाली या नगर शहरात शासकीय पदविका म्हणजे डिप्लोमा कॉलेज जे सुरू झालं आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती की सुरुवातीला भिंगारलं होतं आणि नंतर ते शासकीय जागेत त्याची इमारत वगैरे झाली. तर इथं बऱ्याच दिवसाची मागणी आहे की डिग्री कॉलेज सुरू झालं पाहिजे आणि आपल्याकडे ते इन्फ्रास्ट्रक्चर आहे. आपल्या डिप्लोमा कॉलेजमध्ये तिथं तेवढी जागा पण उपलब्ध आहे. तर ती मागणी अत्यंत रास्त आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून आमच्या सगळ्यांचं त्या मागणीला समर्थन आहे.
म्हणजे कुठं?
नवीन जे मेडिकल कॉलेज झालं आहे ते अहिल्यानगर शहरातच होणार आहे आणि सरकारची तीच भूमिका आहे.
आणि हे इंजिनिअरिंग कॉलेज नवीन.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद.
लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.